GR SHIKSHAN या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. राज्य सरकारी कर्मचारी, निमसरकारी कर्मचारी, राज्यातील अधिकारी वर्गांच्या सातव्या वेतन आयोगातील वेतन त्रुटी संदर्भात अतिशय महत्त्वपूर्ण असा शासन निर्णय आज रोजी निर्गमित झालेला आहे. काय आहे हा शासन निर्णय आणि या शासन निर्णयाचा फायदा राज्यातील सरकारी कर्मचारी, निमसरकारी कर्मचारी, अधिकारी वर्गाला कसा होणार आहे, या संदर्भातील सविस्तर माहिती देणार हा व्हिडिओ. व्हिडिओ पाहण्यापूर्वी नेहमीप्रमाणे आपणा सर्वांना एकच विनंती, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहावा आणि आपण जर आमच्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला सुद्धा क्लिक करा, जेणेकरून महत्त्वपूर्ण शासन निर्णय, कर्मचारी पेन्शनधारकांच्या हिताच्या महत्त्वपूर्ण अपडेट्स आपल्याला आपल्या यूट्यूब चॅनलवरती सर्वात अगोदर पाहावयास मिळेल. जसं की आपण स्क्रीनवर पाहताय, महाराष्ट्र शासनाच्या वित्त विभागाचा दिनांक अकरा सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजीचा हा महत्त्वपूर्ण शासन निर्णय, सातव्या वेतन आयोगातील वेतन श्रेणीतील त्रुटींचं निवारण करण्यासंदर्भातला हा महत्त्वपूर्ण शासन निर्णय आहे. याच्यामध्ये असं नमूद केलेलं आहे की सातव्या वेतन आयोगातील वेतन त्रुटीबाबत विविध न्यायालयातील दाखल रिट याचिकांच्या अनुषंगानं माननीय न्यायालयाने दिलेल्या आदेशानुसार तपासणी करून त्याबाबत शिफारसी करण्याकरता तसेच मंत्रालयीन प्रशासकीय विभागाकडून प्राप्त झालेल्या इतर संवर्गाच्या सातव्या वेतन आयोगाच्या अनुषंगानं निर्माण झालेल्या त्रुटींची तपासणी करून शिफारशी करण्याकरिता वेतन त्रुटी निवारण समिती दोन हजार चोवीसची स्थापना करण्यात आलेली आहे. सदर समितीला अहवाल सादर करण्याकरिता नियुक्तीच्या दिनांकापासून सहा महिन्यांची म्हणजेच पंधरा सप्टेंबर दोन हजार चोवीसपर्यंत मुदत देण्यात आलेली आहे. समितीचं कामकाज अद्याप सुरू आहे, त्यामुळे उर्वरित कामकाज पूर्ण करून अहवाल सादर करण्यासाठी समितीला मुदतवाढ देण्याची बाब शासनाच्या विचाराधीन आहे. सातव्या वेतन आयोगातील वेतन त्रुटीबाबत विविध न्यायालयातील दाखल रिट याचिकाच्या अनुषंगानं माननीय न्यायालयाने दिलेल्या आदेशानुसार तपासणी करून त्याबाबत शिफारशी करण्याकरता तसेच मंत्रालयीन प्रशासकीय विभागाकडून प्राप्त झालेल्या इतर संवर्गाच्या सातव्या वेतन आयोगाच्या अनुषंगानं निर्माण झालेल्या त्रुटींची तपासणी करून शिफारशी करण्याकरिता वेतन त्रुटी निवारण समिती दोन हजार चोवीसला आपला अहवाल सादर करण्यासाठी दिनांक एकतीस ऑक्टोबर दोन हजार चोवीसपर्यंत मुदतवाढ देण्याबाबतचा निर्णय शासनानं घेतलेला आहे. तर अशा पद्धतीनं राज्यातील सरकारी कर्मचारी, निमसरकारी कर्मचारी, राज्यातील अधिकारी वर्गांच्या वेतन त्रुटी संदर्भातल्या, पगारासंदर्भातल्या अजून काही शंका, तक्रारी असतील तर या वेतन त्रुटी निवारण समितीकडं दाखल करण्यासाठी मुदतवाढ देण्यात आलेली आहे. त्यामुळे निश्चितच या कर्मचाऱ्यांसाठी आपल्या तक्रारी या समितीकडे सादर करता येणार आहेत आणि एकंदरीत समितीचं कामकाज जे आहे ते एक महिन्यानं वाढवण्यात आलेलं आहे आणि एकतीस ऑक्टोबरपर्यंत ही मुदतवाढ देण्यात आलेली आहे. त्यामुळे निश्चितच ही अतिशय महत्त्वपूर्ण बातमी आहे असं आपल्याला म्हणता येईल. तर हा होता अतिशय महत्त्वपूर्ण व्हिडिओ, महत्त्वपूर्ण बातमी. अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांच्यासाठी रोजच्या महत्त्वपूर्ण शासन निर्णयासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. आपले काही प्रश्न असल्यास नक्की कमेंट करा. धन्यवाद.